2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणूक न लढवण्याचा निर्णय मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतला. राज ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करणार असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान सोलापूरमध्ये आता काँग्रेस, भाजप आणि वंचित बहुजन अशी तिरंगी लढत होत आहे. मनसेच्या सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे यांची भेट घेत त्यांना पाठिंबा दिल्याचे दिसून आले. याच पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सोलापूर आणि माढ्यात सभा घेणार असल्याची चर्चा ऐकण्यात येत आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या स्मृती यासुद्धा राज ठाकरे यांनी सोलापुरात सभा घ्यावी यासाठी आग्रही असल्याची माहिती आहे आणि ते राज यांनी मान्य केले असल्याचे बोलले जात आहे आणि ही सभा शेवटच्या टप्प्यात घ्यावी अशी मागणी असून भाजप सरकारवर थेट आणि सडेतोड टीका करणारे राज्यात राज ठाकरे हे एकमेव आहेत. जर ही सभा झाली तर याचा निश्चितच सध्याच्या वातावरणात काँग्रेस राष्ट्रवादीला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.